श्वास घेत वरती, थोडा वेळ थांबायचंय. श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, ताण द्यायचा शरीराला, श्वास घेत खाली, खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. तारासन. नंतर आपण करूया तिरक तारासन. तिरक तारासन
ज्या साईडला बोललं जाते त्या साईडला जायचंय.
डाव्या साईडला झुकायचंय, श्वास सोडत डाव्या साईडला झुकायचंय, थोडा वेळ थांबायचंय, स्थिर राहायचंय, बॉडीला स्ट्रेच द्यायचे, थोडा वेळ थांबायचंय, श्वास घेत वरती. आता श्वास सोडत पुन्हा उजवीकडे झुकायचंय, थोडा वेळ थांबायचंय, श्वास घेत वरती. गती देऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. थांबूया. करूया कट चक्रासन. दोन्ही हात सरळ करा आणि पाठीवर जायचं असं थोडं मागे झुकायचं आहे, जास्तीत जास्त मागे यायचं आहे, कमरेला ताण मिळतोय. थोडा वेळ थांबा, या स्थितीमध्ये थोडा वेळ थांबायचं आहे. पुढे या, श्वास घेत. आता उजवीकडे, उजवीकडून मागे बघायचा प्रयत्न करायचा आहे, जास्तीत जास्त मागे. पुढे या, श्वास घेत. आणि आपण देऊया गती देऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. थांबूया.
वृक्षासन, वृक्षासन,
हा
वृक्षासन.
वृक्षासन करा.
वृक्षासन, वृक्षासन. येस. सगळ्यांनी हात वरती करा आणि वृक्षासन करायचं आहे. हे प्रॅक्टिस त्याला करावं लागते, त्याशिवाय येत नाहीये, पण प्रयत्न करा, स्थिर राहायचंय.
सोडा. तर डावा पाय उजव्या पायावर ठेवून प्रयत्न करायचा आहे. हे प्रॅक्टिस करायला लागते स्थिर राहायला. कदम सर ची प्रॅक्टिस <laughs> चालूच आहे.
रोज एक तास
No problem, very good.
ठाकूरांचं छान झालं.
मागे टेकलं होतं.
नाही, याने मेंदूचा ना ऍक्च्युली बॅलन्स जर जात असेल ना तुमचा, तर वृक्षासनामुळे कळतं तुम्हाला.
वृक्षासन खूपच चांगलं आहे.
एक मिनिट जर तुम्ही स्टेडी राहत असाल ना, तर तुमचा मेंदू उत्तम कार्यरत आहे. म्हणून वृक्षासन रोज प्रॅक्टिस करा.
तर प्रॅक्टिस झाली तर ते नक्कीच हे होतं. चला करूया आपण आता नेहमीप्रमाणे सूर्य नमस्कार. मॅटच्या समोर या. 1 2च्या गतीमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 विश्राम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 विश्राम.
लेफ्टच घ्यायचा, राईट नाही घ्यायचा.
पुन्हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 विश्राम. थोडा वेळ थांबा, श्वास घ्या, श्वास प्रश्वास. पुन्हा आपण करूया, 3 करूया. रेडी? जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September,
जानेवारी,
लेफ्टच घ्यायचा, राईट नाही.
October, November,
left पाव पीछे घ्यायचा, लेफ्ट पाव ही आगे लेना है.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. विश्राम.
प्रथमा,
प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी. विश्राम. अजून ती होती.
हा, अजून
हो, येस.
सूर्याची नावं घे. सूर्याची नाही बरं, ठीक. 1 2 1.
1 2 3 4 5 6 7 8 9 10
11,
12.
विश्राम.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
11, विश्राम.